तर झाले घट बसवून घेतले, बाराच्या आत घट बसवायचं होतं. तर आपले सगळं माळ वगैरे घालून झालं दसरा सगळं. तर असं छान घट बसवला. घट इथंच असतो, तुम्हाला मी बोलले होते की घट बसवतात. सासू तिकडे फक्त उपास करते. तर घट पण बसवून झालेला आहे. तर आता फक्त मांडून वगैरे सा झाले. तर दिदीचा असतो उपास. तर असं आता तर तिच्याकडे आले पुरी खेळायला, त्यांना आहे शाळेला सुट्टी दिदीला आज. तर त्यामुळे सगळे गोंधळ घालायला लागले. आता आवाज येतोय आहे का नाही पुरींचा? आहे पुरींनो, हो मोठ्याने बोला की आता.
हो.
तिकडे दाखवते ते किती आले ते तिच्या मैत्रिणी बघा.
आ, काही
तर आता ह्या पोरीला दिदीला काय दिवसभर सोडत नाही, त्या नुसती खेळतात नुसत्या खेळतात बघा. त्यांना काही भूक लागत नाही, काय नाही काय नाही. तर तिची हिंदवी धरलाय उपास, तर आता तिचा उपवास आहे, तर तिला खिचडी हलवून देते.
तो तिने आणलं म्हण. बडीच मी जेवून आल्या, माझं काही नाही.
तर असं झाली पूजा आपली सगळी. तर चला आता, आणि किचनचं पण सगळं बाकीचे सगळी कामं उरकलेत, फक्त आता एवढं इथलं आवरायचंय आणि झालं मग. पोरींनो तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही व्हिडिओ बघता का माझे सगळेजण?
हो. हो.
लाईक कमेंट करता ना?
हो.
तर ते झालं की दीदीच्या मैत्रीण आहेत म्हणतात आम्ही तुम्हाला लाईक कमेंट करतो, तुमचे व्हिडिओ बघतो. हिंदवी पण कधी कधी दिसती, दादा दिसत नाही. तर दादा आमचा लाजतो व्हिडिओ मध्ये यायला का नाही दिदी?
हम्म.
ते व्हिडिओ मध्ये येत नाहीये. तर चला आता मी पाणी ठेवते
काय मी आता गावात व्हिडिओ बघितला पहिल्यांदा दोनदा व्हिडिओ मध्ये आले.
आणि दीदीला खिचडी हलवते. लाईट गेलेली आहे, तर शेंगदाणे कसे वाटायचे आता? लाईट आज गुरुवार आहे आमचा, लाईटला, त्यामुळे लाईट गेलेली आहे.
जा भांडी भांडा. मामी मांडू. जा भांडी पण भांड काव्या.
चला चहाची भांडी घासायची अजून. तर दीदीला खिचडी हलवून देते आणि थोडेसे वेफर्स तळते. तिला लागली असेल भूक आता. आता वाजलेले आहेत बारा, त्यामुळं तिला खायला तळते काही. काय परी जेवली का?
मला नको.
परी का नाही जेवली अजून?
जेवले.
जेवली का? तर तिला वेफर्स तळून देते. तर खिचडी झालेली आहे.
हे तर दोन दोन पर्याय आहेत.
हा इथं दोन दोन परी आहेत. कोण कोण ग?
हो की एक आणि आणि मोठीवाली एक.
हा साक्षीची एक होती. हा
ही बा मोठी आणि ती बारकी.
हा तर त्या त्या पुण्याला मांडायला लाव मग तुझा थोडं खातो.
हा त्या मानतात ना.
हा हा मग तू वेफर्स देते तुला मी तळून, थोडे वेफर्स खा.
उषा काकू काय येणार आहेत आपल्याकडं?
त्यांना पाणी नाहीये, टाकीत पाणी आहे पण मोटर चालू करता येत नाही. सकाळी लाईट गेली आपल्या इथला, आज गुरुवार आहे त्यामुळे.
दोन वाजता येणार आहे.
हा मग आता पाणी नाही तर बॅलरमध्ये आहे थोडं पाणी, तर धुवा म्हटले त्यांना, मग धुतील ती. मग दिदूबाईला वेपर्स तळून देते थोडे आणि मग तिथलं देवापासलं आवरते. म्हणजे थोडंफारच राहिले बनवायला ती, आणि तळून देते तिला वेपर्स. खिचडी देऊ ना नंतर हलवून थोड्या वेळानं.
परत दे.
हा परत हलवूया. तर मला पण काही नाही.